सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
सर्वोत्कृष्ट कलाकार माननीय चंद्रकांतपांढरे सांगली यांचा या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ राष्ट्रीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार प्रदान करून सन्मान होतोय. यानंतर माननीय
तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. आज आपल्यासोबत कोल्हापूर येथे लोकशाहीर अण्णाभाऊसाठे सर्वोत्कृष्ट कलाकार हा पुरस्कार मिळालेले, सिनेसृष्टीमध्ये कलाकार म्हणून आपली भूमिका पार पाडत असताना आपल्या कुटुंबाला पण भरपूर वेळ दिलेली आहे आणि सर्वसामान्यांच्या घराघरात तुझ्यात जीव रंगला या सिरियलमधून पोचलेले चंद्रकांतपांढरे हे आपल्यासोबत आहेत.
सर्वप्रथम मी तेजस्विनी न्यू न्यूज चॅनलचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथे बोलायची संधी मिळवून दिली, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार.
आपला ह्या स पुरस्कारापर्यंत जो प्रवास झालेला आहे तो कशा प्रकारे तुम्ही केला, काय काय त्यात अडचणी आल्या असतील तुम्हाला, तर ते सांगा आम्हाला जरा थोडं त्याबद्दल.
थोडक्यात सांगायचं म्हणजे मला कलाक्षेत्राची पूर पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासूनच आवड होती. जसं मला कळायला लागलं, समजायला लागलं, जवळजवळ सात आठ वर्षापासून मी ह्या कलाक्षेत्रात म्हणजे आवड निर्माण झाली. पण मला कधी असं स्वप्नात वाटलं नव्हतं की मी या मोठमोठ्या चॅनलला किंवा मोठमोठ्या फिल्ममध्ये मी काम करेन किंवा काम मला मिळेल. तर खूप खडतर माझा प्रवास झाला ह्याच्यामध्ये. सुरुवातीला मला सगळ्यांचा विरोधच होता, पण मी एक ठरवलेलं की आपल्याला स्वतःला काही ना काहीतरी करायचं आहे किंवा आपल्याला काहीतरी बनायचं आहे, म्हणून मी कलाक्षेत्र हे निवडलं आणि मी त्याच्यात सक्सेसही झालो.
पण आता टी व्हीवरील गाजलेली मालिका आहे तुझ्यात जीव रंगला, ह्यामध्ये चंदू चंद्या नावाची काही भूमिका आहे तुमची, त्याबद्दल थोडंसं काही सांगाल आम्हाला, म्हणजे ती भूमिका साकारताना कसे अनुभव?
हां, म्हणजे थोडक्यात म्हणजे काय, त्याच्या अगोदर मी वेब सिरीज किंवा शॉर्ट फिल्म किंवा नाटकं ह्याच्यामध्ये मी काम केलेलं होतं. त्यानंतर मला डायरेक्ट तुझ्यात जीव रंगला ह्या सिरियलमध्ये अनिकेत सर असतील किंवा सचिन सर असतील यांनी मला संधी मिळवून दिली. तसेच आमचे मित्र पाटील सर असतील, कृष्णा पाटील यांनी मला संधी मिळवून दिली आणि मला त्याच्यातून खूप मोठा ट्रॅक मिळाला आणि मी अख्ख्या महाराष्ट्रात म्हणजे चर्चेत आलो. माझा रोल छोटासाच होता, चंद्या कॅरेक्टर होतं, गावकरीमध्ये होतो मी, खूप छोटा रोल होता, पण प्रसिद्धी मला खूप मोठी मिळाली. आणि ह्या तीन माझ्या दिग्गज दिग्दर्शक म्हणा आणि मित्र म्हणा यांच्यामुळे मला ही संधी मिळाली.
आता हे कलाक्षेत्रामध्ये काम करत असताना घरच्या लोकांचा तुमच्या पाठीशी कसा सहभाग असतो त्यांचा, काय सांगाल?
नाही, घरच्यांचा मला पूर्वीपासूनच विरोध होता. घरचे सगळे मला म्हणत होते की बाबा कलाक्षेत्र हे काय चांगलं नाही किंवा ह्याच्यातून आपलं तुझं फ्युचर निर्माण होणार नाही, तू आपलं कुठेतरी काम बघ किंवा कामाचं बघ, ह्याचं बोलत होते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आईचा खूप प्रतिसाद होता किंवा आई मला नेहमी पाठिंबा द्यायची ह्या कलाक्षेत्रामध्ये. आणि मी आज जो काही घडलो ते निव्वळ आणि निव्वळ माझ्या आईमुळेच घडलो असं म्हणायला काय हरकत नाही.
यानंतर तुम्हाला कशा प्रकारची भूमिका करायची इच्छा आहे? म्हणजे आता पुरस्कार मिळाला आहे तुम्हाला, पण काय एवढ्यावर काय आपला हे थांबत नसतोय प्रवास, आता कशा प्रकारे भूमिका तुम्हाला करायला आवडेल पुढं?
थांबून बरोबर बरोबर. नाही, असं काय नाही, कलाकार म्हणजे तुम्हाला सगळ्या भूमिका कराव्या लागतातच आणि करता यायला पाहिजेलच आहे असं म्हटलं जातं. मग तसं मला मी सगळ्या भूमिका बऱ्यापैकी केलेल्या आहेत, पण आणि वेगवेगळ्या भूमिका म्हणजे निगेटिव्ह कॅरेक्टर असेल, विलनचं कॅरेक्टर असेल, ती मला करायची खूप आवड आहे आणि एका प्रोजेक्टमध्ये मी केलेली पण आहे. बघूया आता तो कधी मोठ्या पडद्यावर येईल तो. पण इथून पुढे मी मोठ्या पडद्यावरती विलनची भूमिका करायला खूप उत्साह राहील किंवा आवड आवडेल मला असं म्हणायला पण काय हरकत नाही.
बरं, तुमचं आता ते सिरियल ज्या मध्ये काम केलेलं आहे तुम्ही, त्या सिरियलची थोडीशी नावं आम्हाला आमच्या प्रेक्षकांना कळू देत, नावं सांगाल?
हो हो, नक्की नक्कीच.
चित्रपटांची, पुन्हा सिरियलांची आणि नाटक कुठले केले आहेत त्याच्यामध्ये त्याची?
<clears throat> हो हो हो. माझ्या शासकीय नाटक भरपूर झालेत. म्हणजे शासकीय असं तुम्हाला सांगायचं बेटी बचाव बेटी पढाओ हे म्हणा किंवा शासनाच्या ज्या योजना आहेत त्याच्यावरती माझे खूप असे शासकीय नाटक झाले, व्हिडिओ झाले, त्याच्यामध्ये पथनाट्य झाले, शासकीय पथनाट्यसुद्धा खूप झाले. त्याच्यामध्ये बरेचसेच असे मराठी सिनेमे पण आहेत, त्यांचे दिग्गज कलाकारांच्यासोबत मी काम केलेले आहेत, मोठमोठे दिग्गज कलाकार आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर मोठमोठे दिग्ग चॅनल, मोठे चॅनल आहेत त्यांच्यावरती सुद्धा मी खूप काम केलं. म्हणजे सह्याद्री दूरदर्शनपासून म्हणा ते Zee T V, Colors Marathi, असे स तुमचे सन मराठी म्हणा किंवा Zee T Zee T V म्हणा, असे बरेचसेच चॅनलवरती मी काम केलेलं आहे.
अ, चित्रपटाबद्दल काय सांगाल?
हां, चित्रपटामध्ये सुद्धा मी खूप काम केलेले आहेत. मला असे चित्रपटामध्ये छोटे मोठे जे रोल मिळाले आहेत पण चांगले मिळाले आहेत आणि दमदार मिळाले आहेत. आणि मला मी अशी आशा ठेवतो की मला पुढचेसुद्धा चित्रपट चांगले मिळावेत असे मी माझ्या हां.
धन्यवाद, धन्यवाद. आम्हाला हे तुम्ही एक सांगा की आता हे चित्र कलाक्षेत्र जे आहे, मग ह्या तरुणांनी तरुणांना कशा प्रकारे वाव आहे, तरुणांनी कशा प्रकारे याच्यामध्ये अ, हे केला पाहिजे, प्रवास केला पाहिजे, कसा वाव आहे त्यांना?
अच्छा, मी आत्ताच्या तरुण पिढींना एवढं सांगेन की कलाक्षेत्र हे चांगलं आहे, पण तुम्ही अभ्यास वगैरे, तुमचं जॉब, शिक्षण वगैरे करून जर वेळ ह्याला दिलात तर अतिशय चांगलं आहे. आणि कलाक्षेत्र हे म्हणजे असं काय चांगलेच प्रकारे तुम्हाला समाजात, गावात किंवा शहरामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढवते किंवा मानसन्मान मिळतो. कलाक्षेत्र तुम्ही जर त्यांना वाहून गेलं तर अर्थातच मोठमोठ्या कलाकारासारखं तुम्हीसुद्धा नाव लौकिक करणार, हे मी तुम्हाला म्हणजे गॅरंटीसह सांगू शकतो.
छान छान, धन्यवाद पांढरे साहेब, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत चंद्रकांतपांढरे.
ईश्वरा जन्म हा दिला प्रसवली कला कोण उपकार, तुझ चरणी लागली वर्णी कशी ही करणी करू साकार, मांडला नवा संसार आता करणार तुझा दरबार, पेटला असा अंगार कलेचा ज्वार चढवितो झिंगाट.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.